नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आज सकाळपासून व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतोय. ऑलमोस्ट आता दोन वाजून पंचावन्न मिनिटं झालेले आहेत. सकाळपासून आपण दिलेल्या भरघोस रिस्पॉन्समुळे मला वेळच मिळालेला नाहीये. आपण करत असलेल्या कंटिन्युअस कॉल्स, ॲप्लिकेशन्स जे येत आहेत त्यांच्या प्रोसेसिंग, ह्याच्यासाठी मी आणि माझी टीम कंटिन्युअस बिझी चाललो होतो. त्यामुळे आत्ता अल-, दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी हा व्हिडिओ शूट करतोय, त्याबद्दल क्षमस्व आणि आपल्या सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. मित्रांनो, आजचाच तो दिवस, आजपासून बरोबर सत्याहत्तर दिवसांनी भारताच्या स्वातंत्र्य सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण या सत्याहत्तर दिवसात सत्याहत्तर कोटी रुपये इन म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट व सत्याहत्तर हजार ॲप्लिकेशन्स, म्युच्युअल फंडचे ॲप्लिकेशन्स प्रोसेस करण्याचा मी मानस व्यक्त केला. मी बघत असलेल्या प्रत्येक स्वप्नाला आपण ज्या पद्धतीमध्ये रिस्पॉन्स करतात त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. मित्रांनो, आपण जे इन्व्हेस्टमेंट करत आहात, मी परत एकदा सांगतो, ती इन्व्हेस्टमेंट मला तुमच्या भविष्य भवितव्यासाठी पाहिजेत, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी पाहिजेत. आज मुलांचे स्वप्न मोठे होत चाललेत. मला आठवतो पूर्वीच्या काळी आपण छोटीशी बाहुली द्यायचो. आज विचार करा, रिद्धी सिद्धीला सुद्धा असे मोठे टेडी लागायला लागलेत. स्वप्न जसे मोठे होत चाललेत, मुलांच्या अपेक्षा जशा मोठ्या होत चालल्या आहेत, तशी आपली गुंतवणूक मोठी व्हायला पाहिजे. या उद्देशाने प्रेरित होऊन आपण मध्यमवर्गीय लोकांनी आपल्या मुलांचे स्वप्न अर्धे राहू नये यासाठी आजपासून थोडी का होईना गुंतवणूक करावी. याच्यामध्ये माझ्या या संपूर्ण प्रोजेक्टची, इव्हेंटची जी थीम आहे, संकल्प उद्याचा, स्वतःचा आणि देशाचा, याच्या मागचं कारण हेच आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, हे आपलं उद्याचं स्वप्न आहे. हे आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपल्याला आज गुंतवणूक केली पाहिजे आणि तुम्ही गुंतवणूक केलेल्या पैशावर येणारं माझं कमिशन हे आपण उद्याचा भारत निर्मितीसाठी मध्यमवर्गीय मुलांसाठी वापरणार आहोत. जास्तीत जास्त लोकांनी या इव्हेंटमध्ये सहभागी व्हावं. या इव्हेंटमध्ये सहभागी होण्यासाठीची ऑनलाईन लिंक मी आपल्याला पाठवली आहे. या लिंकवर फक्त क्लिक करायची आहे, आपलं केवायसी कंप्लीट करायचं आहे, आपलं अकाउंट ओपन करायचं आहे. टेन्शन घेऊ नका, अतिशय सेफ लिंक आहे. या लिंकवर तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. तुम्ही स्वतः ऑनलाईन म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करू शकता. तुम्ही त्या लिंकला क्लिक करा, अकाउंट ओपन करा. अकाउंट ओपनिंगच्या संदर्भात काही अडचणी आल्यास कृपया मला त्वरित संपर्क करा, माझ्या टीमला संपर्क करा, माझी टीम आपल्याला मदत करेल. रुपये एक हजार किमान पासून तुम्ही एस आय पी करू शकता. पाच हजार रुपये व त्याच्या मल्टिप्लिकेशन्स मध्ये तुम्ही म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. मी आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की आपण एस आय पी म्युच्युअल फंडमधले लमसम इन्व्हेस्ट करण्याच्या पूर्वी कृपया मला फोन करा. मी चांगले फंड आपल्याला रिकमेंड करेल. लक्षात घ्या, कुठलेही दोन चार फंड असे रिकमेंडेशनसाठी नाहीये. तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे फंड हे बदलत असणार आहेत. कदाचित प्रत्येक व्यक्तीसाठी फंड हे वेगळे असतील. मला संपर्क करा. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये बसता आहात त्या कॅटेगरीमधले चांगले फंड आम्ही तुम्हाला नक्की रिकमेंड करू. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.